Nagpanchami ला तवा चुलीवर चढवू नये असं म्हणतात, म्हणून महाराष्ट्रामध्ये Nagpanchami विशेष काहीतरी गोड पदार्थासाठी पुरणपोळीच्या ऐवजी हे Puranache Dinde केले जातात. चला तर मग हे मऊ लुसलुशीत असे Puranache Dinde कसे करायचे ते पाहूया. नमस्कार, मी धनश्री शिंदे आपल्या धनश्रीज किचनमध्ये स्वागत करते. चला तर मग बघूयात हे Puranache Dinde कसे करायचे ते. तर मी इथे 2 कप हरभरा डाळ घेतलेली आहे. मेजरमेंटचे जे कप असतात त्यानुसारच 2 कप हरभरा डाळ मी इथे घेतलेली आहे. ही हरभरा डाळ जी आहे ती मी स्वच्छ कापडाने पुसून वगैरे घेतलेली आहे. डाळ शिजवण्यासाठी मी इथे पाणी जे आहे ते उकळवून घेते. तर सर्वात आधी आपल्याला पाणी जे आहे ते छान असं उकळवून घ्यायचं आहे. तर तुम्ही इथे बघू शकता पाणी छान असं उकळलेलं आहे. पाणी उकळल्यानंतर मी यामध्ये टाकून घेते अर्धा चमचा हळद आणि सोबतच 2 चमचे तूप टाकायचं आहे. तुपाच्या ऐवजी तुम्ही तेलही टाकलं तरीही चालेल. आणि आता यामध्ये आपण 2 कप जी हरभरा डाळ घेतलेली आहे ती टाकून घेऊयात. आणि साधारण 20 ते 25 मिनिटांसाठी आपल्याला ही लो टू मीडियम फ्लेमवरती छान अशी डाळ शिजवून घ्यायची आहे. ही डाळ मी कुकरमध्ये न शिजवता जाड पातेल्यामध्ये शिजवून घेत आहे. जेव्हा आपण कुकरमध्ये डाळ शिजवायला टाकतो तेव्हा त्याचं येळवण जे आहे ते अगदी दाटसर असं बनत नाही आणि जेव्हा आपण पातेल्यामध्ये डाळ शिजवून घेतो तेव्हा येळवण्याच्या आमटीसाठी जे येळवण असतं ते अगदी घट्टसर दाटसर असं बनतं. त्यामुळे माझी आई नेहमी पुरण करताना हे जाड पातेल्यामध्येच करते. डाळ जी आहे ती कुकरमध्ये कधीच शिजवून नाही घेत, कारण की येळवण छान घट्ट आणि दाटसर असं निघतं पातेल्यामध्ये शिजवल्याने. त्याच्यावरती असं ताट झाकून ठेवायचं, त्यामध्ये थोडंसं पाणी टाकायचं आणि साधारण 20 ते 25 मिनिटांसाठी ही डाळ आपल्याला शिजवून घ्यायची आहे. डाळ जी आहे ती 25 मिनिटांसाठी मी छान अशी शिजवून घेतलेली आहे. आता ह्याच्यावरचं जे पाणी असतं ते आपण त्याच्यामध्येच टाकून घेणार आहोत. पाणी जे आहे ते गरम पाणी जे झालेलं आहे तेच आपण गरम पाणीच त्यामध्ये टाकलेलं आहे, थंड पाणी यामध्ये नाही टाकायचं. आणि तुम्ही बघू शकता डाळ जी आहे ती छान अशी शिजलेली आहे. आपण एकदा चेक करून बघूया. वाव, तर तुम्ही इथे बघू शकता डाळ एकदम मस्त अशी शिजलेली आहे. चला तर मग आता मी गॅसची फ्लेम बंद करते आणि आता आपल्याला येळवण काढून घ्यायचं आहे. मी इथे या चाळणीच्या मदतीने येळवण काढून घेतेय.
वाव, आपली डाळ एकदम छान शिजलेली आहे आणि येळवण पण एकदम घट्टसर दाटसर असं झालेलं आहे, तुम्ही बघू शकता. या अशा पद्धतीने डाळ थोडीशी कोरडी करून घ्यायची. हे पहा, येळवण किती छान झालेलं आहे, अगदी दाटसर असं. याची येळवण्याची आमटी खूप छान लागते. मी त्याची सुद्धा रेसिपी अपलोड केलेली आहे, तुम्ही जाऊन बघू शकता. चला तर मग आता पुरणाला चटका देऊन घेऊया. त्यासाठी मी इथे गूळ घेणार आहे 1.5 कप. मी जो इथे गूळ वापरत आहे तो देशी गूळ आहे आणि बराच गोड असा आहे, त्यामुळे मी 1.5 कप वापरत आहे. तुम्हाला जर का 1.5 ते 2 कपमध्ये तुम्ही वापरू शकता गूळ, तुमच्यानुसार आहे ते. तर मी इथे 1.5 कप गूळ टाकून घेतलेला आहे आणि आता मीडियम फ्लेमवरती ठेवून आपल्याला पुरणाला छान असा चटका देऊन घ्यायचा आहे. पुरणाला चटका देताना सुद्धा मी यामध्ये 2 टेबलस्पून थोडंसं असं तूप टाकून घेते. त्याचा स्वाद जो आहे ना तो खूप छान लागतो पुरणामध्ये. आणि आता छान असं मिक्स करून घेऊयात. हळूहळू गूळ जो आहे तो पूर्ण असा वितळून जातो आणि मग थोडंसं असं हे मिक्सचर जे आहे ते पातळ असं होतं. त्या गुळाचं पाणी आटोस तोपर्यंत आपल्याला या पुरणाला चटका देऊन घ्यायचा असतो. चला तर मग छान असा पुरणाला चटका देऊन घेऊ. पूर्णपणे वितळल्यानंतर आपण यामध्ये टाकणार आहोत पुरण मसाला. तर हा पुरण मसाला कसा करायचा याची रेसिपी मी अपलोड केलेली आहे. तुम्ही जर का ती अजून बघितली नसेल तर नक्की बघा. धनश्रीज किचनला सबस्क्राईब करा अशाच मस्त मस्त रेसिपीजसाठी. या पुरण मसाल्यामध्ये मी सुंठ, त्यानंतर बडीशेप, जायफळ हे सगळं टाकलेलं आहे, वेलची. त्यामुळे आपल्याला पुरणाची चव जी आहे ती अगदीच छान आणि चविष्ट अशी येते. तर तुम्ही सुद्धा हा पुरण मसाला नक्की करून पहा. कसा होतोय मला कमेंट बॉक्समध्ये कळवा. चला तर मग आता पुरण शिजलेलं आहे की नाही ते बघूयात. पुरण शिजलंय की नाही कसं ओळखायचं? उलटणं जे आहे ते असं पुरणामध्ये टाकायचं. हे असं न पडता असंच त्याच्यामध्ये उभं राहिलं तर समजायचं की आपलं पुरण शिजलेलं आहे. चला तर मग आता दिंडे करण्यासाठी कणिक मळून घेऊयात. तर मी इथे 3 कप गव्हाचं पीठ घेत आहे. मी फक्त गव्हाचं पीठच घेतलेलं आहे. तुम्ही थोडासा मैदा टाकला तरी सुद्धा चालेल, मी नाही टाकलेला. तर यामध्ये चवीनुसार मीठ टाकून घेऊयात आणि सोबतच थोडीशी हळद, म्हणजे मी इथे साधारण अर्धा चमचा हळद टाकलेली आहे. हळद पण ऑप्शनल आहे, जर नाही टाकली तरीही चालेल. थोडंसं असं मिसळून घेऊयात हे सगळं.
आणि आता आपण जशी कणिक मळतो, चपातीसाठी जशी कणिक मळतो तसंच आपल्याला हे मळून घ्यायचं आहे. अगदीच घट्टही नाही आणि अगदीच सैलही नाही असं. तर इथे मी मळून घेतलेलं आहे आणि अगदीच सैलही नाही आणि अगदीच घट्टही नाही असं ठेवलेलं आहे. तर आता हे साधारण 10 ते 15 मिनिटांसाठी आपल्याला असंच हे भिजण्यासाठी ठेवायचं आहे. तोपर्यंत आपण पुरण बारीक करून घेऊयात. तर तुम्ही हे पुरण चाळणीवर जरी बारीक केलं तरीही चालेल, जी मोठी चाळणी असते त्यावर. मी सध्या इथे मिक्सरमधून बारीक करून घेत आहे. तर थोडं थोडं मिक्सरमध्ये असं बारीक करून घेऊयात. अगदीच बारीक असं नाही करायचं, थोडंसं असं बारीक करून घ्यायचं आहे आपल्याला. पुरण जे आहे ते वाटून घेतलेलं आहे मिक्सरमधून. हे अशा प्रकारे मी पुरण वाटून घेतलेलं आहे. तुम्ही मिक्सरला लावलात तरीही चालेल किंवा मग तुमची कुठली वेगळी पद्धत असेल त्याच्याने पुरण वाटून घेतलात तरीही चालेल. तर इथे आपलं पुरण पण वाटून झालेलं आहे. चला तर मग आता पुढची प्रोसेस काय आहे ती बघूया. तर मी इथे पुढची सगळी तयारी करून घेतलेली आहे. हे जे आहेत ते हळदीचे पानं आहेत. यामध्ये आपण ते दिंडे उकडवणार आहोत. याची चव जी आहे ना ती खूप छान लागते. हे पूर्ण पान हे असं आहे, मी ते त्याचं हाफ करून चाळणीवरती ठेवलेलं आहे ज्याच्यावरती आपल्याला उकडवायचं आहे. आणि सोबतच मी भांड्यामध्ये पाणी गरम व्हायला सुद्धा ठेवलेलं आहे. चला तर मग आता आपण दिंडे तयार करून घेऊयात. साठी सर्वात आधी आपल्याला एक छोटासा गोळा घ्यायचा आहे कणकेचा. अगदी जास्त मोठा असा पण नाही, थोडासाच पेढ्याच्या आकाराचा असा छान असा गोल करून घ्यायचा. हे पहा, या अशा प्रकारे. या एवढ्या साईजचा जरी तुम्ही केलात तरीही चालेल. आणि आता आपण याला छान असं पीठ लावून घेऊयात. पीठ लावल्याने काय होतं की आपलं खाली चिटकत नाही लाटताना, त्यामुळे पीठ थोडंसं लावायचं. आणि आता लाटून घेऊयात. अगदी जास्त मोठंही नाही असं करायचं आणि अगदीच लहानही नाही, मीडियम साईजमध्ये आपल्याला हे लाटून घ्यायचं आहे. लाटून झाल्यानंतर आपल्याला पुरणाचा छान असा गोळा करून घ्यायचा आहे. मी इथे मस्त असा पुरणाचा सुद्धा गोळा करून घेते. त्याला थोडंसं असं प्रेस करायचं आणि याच्यावरती ठेवायचं. थोडंसं आपण स्क्वेअर शेपमध्ये असं करून घेऊयात. मधोमध ठेवायचं.
आणि आता आपल्याला ह्याच्या साईड्स ज्या आहेत त्या अशा पद्धतीने दुमडून घ्यायच्या आहेत. आधी या साईडच्या अशा दुमडून घ्यायच्या आणि मग त्याच्यावरती ह्या अशा पुडीच्या पद्धतीने आपल्याला दुमडून घ्यायच्या आहेत. आणि ह्या अशा प्रकारे आपल्याला हे दिंडे करून घ्यायचे आहेत. तुम्ही बघू शकता इथे किती छान असे आपला दिंडा इथे तयार आहे. चला तर मग या अशाच पद्धतीने आपण सगळे दिंडे करून घेऊयात. ढणटण! तर मी या अशा पद्धतीने इथे 6 Puranache Dinde बनवून घेतलेले आहेत. आता फक्त आपल्याला यांना उकडवून घ्यायचं आहे, एवढंच राहिलंय. खूप इझी रेसिपी आहे, कमी साहित्यात कमी वेळात होते. थोडासा वेळ लागतो पण चवीसाठी काही पण. चला तर मग आता हे दिंडे आपण उकडवून घेऊयात. तर त्यासाठी मी इथे पाणी जे आहे ते सुद्धा गरम करून घेतलेलं आहे. त्या भांड्यामध्ये लिंबू टाकायचं, म्हणजे काय की ते भांडं काळं पडत नाही. आणि आता याच्यावरती हे त्याची जी चाळणी आहे ती ठेवून देऊयात. हे जे म्हणजे उकडवायचं जे भांडं आहे ते मी ऑनलाईनच घेतलेलं आहे. मी याची लिंक जी आहे ती डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईनच. सो जर का तुम्हाला हे घ्यायचं असेल तर तुम्ही डिस्क्रिप्शन बॉक्सच्या लिंकमधून घेऊ शकता. यामध्ये तुम्ही अळूवडी उकडवू शकता, मोदक उकडवू शकता, हे Puranache Dinde उकडवू शकता. तुम्हाला जे काही उकडवायचं आहे ते सगळं ह्याच्यामध्ये उकडवू शकता. अगदी ढोकळासुद्धा यामध्ये होतो. तर याची जी लिंक आहे ती मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये नक्की देईन, ती नक्की चेक करा. तर आता हे आपल्याला साधारण 15 ते 20 मिनिटांसाठी मीडियम फ्लेमवरती उकडवून घ्यायचं आहे. तर मी ते 20 मिनिटांसाठी दिंडे उकडवून घेतलेले आहेत आणि आपले दिंडे जे आहेत ते अगदी छान असे उकडले गेलेले आहेत. छान असे फुगलेत सुद्धा तुम्ही बघू शकता. चला तर मग आता काढून घेऊयात. वाव! तर इथे आपले Puranache Dinde तयार आहेत. या Nagpanchami ला हे Puranache Dinde तुम्ही सुद्धा नक्की करून बघा. कसे होतात मला कमेंट बॉक्समध्ये कळवा. वाव! छान असा हा पुरणाचा दिंडा तोडून घ्यायचा. अगदी मऊ आणि लुसलुशीत असा झालेला आहे. वाव! तुम्ही बघू शकता इथे तोडताना सुद्धा किती अलगद असं तुटतोय. खूप छान असे झालेले आहेत आपले Puranache Dinde. त्यावरती मस्त अशी तुपाची धार ओतायची आणि मस्त असा खाऊन घ्यायचा. आहा, माझ्या तर तोंडाला आत्ताच पाणी सुटलंय. सो तुम्ही सुद्धा हे Puranache Dinde नक्की करून बघा. कसे होतात मला कमेंट बॉक्समध्ये कळवा. जर तुम्ही अजून धनश्रीज किचनला सबस्क्राईब नसेल केलं, लगेचच जावा सबस्क्राईब करा. त्यासोबतच बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका. बाय बाय, लवकरच भेटूयात नवीन रेसिपी घेऊन.